जागतिक श्रीमंतात मस्क अव्वल, मुकेश अंबानींचा आशियात डंका. हुरुन ग्लोबल रिच 2025 यादी जाहीर, भारतातील रोशनी नाडर तिसऱ्या क्रमांकावर. नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील कंपनी एचसीएल टेकच्या चेअरमन रोशनी नाडर या भारतामधील तिसऱ्या नंबरच्या सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरल्या आहेत आणि जागतिक क्रमवारीमध्ये ते पाहता पाचव्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. हुरुन ग्लोबल रिच 2025 ची यादी ही नुकतीच जाहीर करण्यात आली. यामध्ये रोशनी नाडर या जागतिक स्तरावर महिलांमध्ये पाचव्या क्रमांकावर आहेत. अलीकडेच तिच्या वडिलांनी म्हणजे शिव नाडर यांनी आपली 47% इतकी हिस्सेदारी रोशनी नाडर हिच्या नावे केली आहे. यानंतर रोशनी नाडर यांची संपत्ती 3.5 ट्रिलियनवर पोहोचली आहे. जागतिक 10 आघाडीच्या श्रीमंत अब्जाधीश महिलांच्या यादीमध्ये रोशनी नाडर पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. मुकेश अंबानींची श्रीमंती देखील कायम आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा असलेले मुकेश अंबानी हे भारतातर्फे सर्वात श्रीमंत राहिले असून त्यांची संपत्ती 8.6 ट्रिलियनवर राहिली आहे. गेल्या एक वर्षभरामध्ये पाहता त्यांच्या संपत्तीमध्ये 1 ट्रिलियनची घसरण पाहायला मिळाली. कर्जाच्या प्रमाणामध्ये झालेली वाढ, मागणीमध्ये आलेली घसरण आणि स्पर्धा या पार्श्वभूमीवर त्यांच्या संपत्ती मूल्यामध्ये घसरण झालेली दिसत आहे. अंबानी हे सध्याला आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून हुरुन ग्लोबल या रिचच्या यादीमध्ये नोंदले गेले आहेत. गौतम अदानी हे 8.4 ट्रिलियन संपत्तीसह दुसऱ्या भारतीय श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. सन फार्मास्युटिकल दिलीप संघवी हे चौथ्या स्थानावर असून त्यांच्या पाठोपाठ अजीम प्रेमजी आहेत. 284 अब्जाधीश. भारतामध्ये अब्जाधीशांची संख्या आज घडीला 284 इतकी झाली आहे. मागच्या वर्षी या यादीमध्ये जवळपास 13 जणांचा नव्याने समावेश झाला आहे. अब्जाधीशांच्या संख्येच्या तुलनेमध्ये पाहता जागतिक स्तरावर भारत आता या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. या यादीमध्ये अमेरिका आणि चीन हे दोन देश पहिल्या दोन स्थानावर आहेत. आघाडीवरचे भारतीय श्रीमंतांची संपत्ती यामध्ये मुकेश अंबानी रिलायन्स इंडस्ट्रीज 8.6 ट्रिलियन, गौतम अदानी अदानी समूहाचे 8.4 ट्रिलियन, रोशनी नाडर HCL 3.5 trillion, Dilip Sanghvi Sun Pharma 2.5 trillion इतकी संपत्ती आहे. तर अजीम प्रेमजी विप्रोचे 2.2 ट्रिलियन इतकी संपत्ती आहे. कुमार मंगलम बिर्ला म्हणजेच आदित्य बिर्ला समूहाचे यांचे 2 ट्रिलियन आहे आणि सायरस पुनावाला सिरम इन्स्टिट्यूट यांचे 2 ट्रिलियन आहे.
रवी जयपुरिया, RJ corps, 1.4 trillion एवढी यांची संपत्ती आहे. राधाकिशन दमानी, अवेन्यू सुपरमार्ट, 1.4 ट्रिलियन. जागतिक क्रमवारीमध्ये टॉप 5 व्यक्ती संपत्तीसह यामध्ये एलॉन मस्क हे पहिल्या स्थानावर 400 अब्ज डॉलर्स, जेफ बेजोस 266 अब्ज डॉलर्स, मार्क झुकेरबर्ग 242 अब्ज डॉलर्स, लेरी एलिसन 203 अब्ज डॉलर्स आणि वॉरेन बफेट 167 अब्ज डॉलर्स इतकी यांची संपत्ती आहे.